नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे जे पाहुणे आले आहेत ते स्वतः इन्स्टा आणि फेसबुकवर व्हायरल आहेत. त्यांचे कोंबडीचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील. Shrihari Jadhwar आणि विष्णू जाधवर असे दोघंजणं आमच्याकडे आलेले आहेत माजलगावहून आणि अ, त्यांनी स्पेसिफिकली आमच्या गायींच्या फार्मला व्हिजिट दिलेली आहे, प्लस भाजीपाला. आणि थोड्याच दिवसात तुम्ही त्यांचे गायींचे आणि भाजीपाल्याचे व्हिडिओसुद्धा बघायला लागाल अशी मला आशा आहे आशा आहे. चला त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
अ, आमच्या व्ह्युअर्ससाठी तुमचा परिचय द्या, तसं सगळ्यांना माहितीच आहे तरी.
हा, मी Shrihari Jadhwar. माझं इन्स्टाला आणि फेसबुकला तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील. अ, कुक्कुटपालनविषयी काम करतोय मागच्या एक दीड वर्षापासून. प्युअर गावरान कुक्कुटपालनमध्ये काम करतो आणि आता सरांकडे आलोय कारण मला गायींमध्ये इंटरेस्ट आहे मागच्या बऱ्याच दिवसांपासून आणि माझ्या मित्राला पण विष्णूला. तर त्यासाठी आलो तर आम्ही गायी बघितल्या, सरांचं मॉडेल खूप खूप म्हणजे एवढं भारी वाटलं आणि भाजीपाल्यामध्ये एक थोडंसं डोकं लावण्याचा विचार चाललाय सेंद्रिय पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने. तर त्यासाठी सरांकडनं एवढी अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेपेक्षा जास्त आम्हाला आज अह, बघायला आणि शिकायला मिळालेलं आहे. अशाच प्रकारे सरांची साथ राहिली तर थोड्याच दिवसामध्ये गाई आणि भाजीपाल्यामध्ये पण आम्ही नक्कीच तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. विष्णू काय म्हणतो?
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आमचा इंटरेस्ट म्हणजे खूप पहिल्यापासून आहे तो म्हणजे गाईमधला.
हं.
आणि सर म्हणजे काय पूर्णपणे एकदम मल्टी मॉडेल आहेत सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये. सरांच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हणजे ज्ञानाचा भंडार आहे या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडं. आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडलं जे नॉलेज आहे ते पूर्णपणे ऑथेंटिक आहे. म्हणजे खूप अभ्यासू, म्हणजे ते वैयक्तिक स्वतः एवढा पूर्णपणे सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून सगळ्या गोष्टी सर्वांना सांगतायत. अ, खूप काही आज अ, म्हणजे आमच्यासाठी आजचा दिवस हा खूप अ, <clears throat> काय म्हणता येईल एकदम अ, एक वेगळ्या पद्धतीचा म- होता आजचा दिवस. आम्हाला खूप त्यामधून शिकायला भरपूर काही मिळालं.
आ, नाही म्हणजे झालं असं की आज दिवसभर पिकनिकला गेलो असतो ना तरी जेवढा आनंदात दिवस गेला नसता एवढा आनंदात दिवस गेला.
हो.
हां.
असं
आणि एवढं भारी वाटलं ना की म्हणजे पाय पण दुखले नाही, सकाळपासून फिरतोय आम्ही पण भारी वाटलं एकदम, म्हणजे मजेशीर दिवस गेला.
असं असं म्हणतात की शेती शेती करायची असेल तर तुम्हाला बारामतीला तुमची भारी झाली पाहिजे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
पण मला असं वाटतंय की ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये आणि नैसर्गिक पद्धतीमध्ये जर जीवन जगायचं असेल तर एकदा सरांच्या फार्मला व्हिजिट दिली पाहिजे. अं, खूप काही म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये आज गाईच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी छान पद्धतीमध्ये आम्हाला शिकायला मिळाल्या आहेत.
ओके.
धन्यवाद.
ओके, खूप खूप धन्यवाद. Thank you. चला.